नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची तिथी ज्या दिवशी असते त्या दिवशी करण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींची माहिती मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये तुमच्या घरी पितृ जेवू घालण्याची तिथी कोणती आहे ते लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मृत्युतिथी माहिती नसेल तर काय काय करावे याचे विधान शास्त्रामध्ये पुढीलप्रमाणे सांगितलेले आहे. मृत्युतिथी माहिती नसेल पण मृत्यू झालेला महिना ठाऊक असेल तर त्या महिन्याच्या अमावस्येला श्राद्ध करावे. मृत्युतिथी किंवा महिना काहीच ठाऊक नसेल तर माघ महिन्याच्या किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला श्राद्ध करावे. एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडली आणि ती पुन्हा आलीच नाही, तिची काहीच वार्ता लागली नाही, तर ती व्यक्ती ज्या तिथीला घरातून बाहेर पडली असेल त्या तिथीला तिचे पितृपक्षामध्ये श्राद्ध करावे. एखादी व्यक्ती घरातून निघून गेली आणि कधी मृत झाली ते कळले नाही, मात्र मृत झाली आहे ही बातमी ज्या तिथीला कळेल त्या तिथीला तुम्ही पितृपक्षामध्ये श्राद्ध करू शकतात. एखादी व्यक्ती घरातून निघून गेली, तिचा काही शोध नंतर लागला नाही तर 15 वर्ष वाट पाहावी. 15 वर्षात ती व्यक्ती आली नाही तर त्या व्यक्तीची प्रतिमा करून त्यावर अंत्यविधी करावा. 14व्या किंवा तुमच्याकडे 13व्या दिवशी होत असेल तर त्या दिवसापर्यंतचे सर्व क्रियाकर्म करावेत व प्रतिमेला तुम्ही ज्या दिवशी अग्नी दिला ती तिथी तुम्ही त्यांची अंतिम तिथी धरू शकतात आणि मग तीच तिथी तुम्ही पितृपक्षामध्ये देखील त्या पितरांची तिथी आहे म्हणून त्या दिवशी पित्र करू शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की काही मंडळी पुढाऱ्यांचे पुतळे जाळतात, हे अतिशय अशुभ कर्म आहे, असे अजिबात करू नका. जेव्हा एखादी व्यक्ती अशी अचानकपणे आपल्या घरातून निघून जाते, 15 वर्ष वाट पाहून सुद्धा ती व्यक्ती परत येत नाही, तर ती व्यक्ती मृत झाली आहे असे समजून अंत्यविधी क्रियाकर्म केले असेल आणि अचानक अशी व्यक्ती कधी घरी आली तर त्याचा पुनर्जन्म झालेला आहे असे समजून त्याचा जातकर्म विधी करून त्याला व्यवहारामध्ये घ्यावे. श्राद्धाच्या दिवशी सोयर किंवा सूतक असेल तर ते संपल्यानंतर ताबडतोब तुम्ही श्राद्ध करू शकतात किंवा त्या महिन्याच्या एकादशीला अथवा अमावस्येला श्राद्ध करावे आणि तेव्हासुद्धा शक्य झाले नाही तर पुढील महिन्याच्या त्याच तिथीला तुम्ही तुमच्या घरी पितरांचं जेवण बनवून तुम्ही पितरांना नैवेद्य देखील दाखवू शकता. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की ऐन पितृपक्षामध्ये आपल्याला सूतक पडतं, मग आपल्या पितरांची तिथीसुद्धा त्या सुतकाच्या दरम्यानच येते, आपल्याला पित्र करता येत नाही. तर सूतक फिटल्यावर सुद्धा pitrupaksha चालू असेल तर तुम्ही लगेचच तुमच्या पितरांचे जेवण त्या दिवशी बनवू शकता, पितरांना नैवेद्य दाखवू शकता. पण समजा सुतकाच्या दरम्यानच pitrupaksha सुद्धा संपून गेला तर तुम्ही पुढील महिन्यात एकादशीला किंवा अमावस्येला त्या पितरांच्या नावाने श्राद्ध करू शकतात किंवा मग तसंही तुम्हाला शक्य झालं नाही तर मग तुम्ही एखाद्या अमावस्येला म्हणजे कोणत्याही महिन्याच्या अमावस्येला तुम्ही पितरांच्या नावाने पान दाखवले तरीही चालेल. श्राद्ध करणाऱ्यांच्या पत्नीला मासिक पाळीची अडचण आली असेल तर पिंड न करता श्राद्ध करावे किंवा 5व्या दिवशी श्राद्ध करावे.
बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या पितरांची तिथी आलेली आहे आणि आपल्या घरामध्ये एखाद्या महिलेला मासिक धर्म आहे, तर अशा वेळेस आपल्याला पितरांचं जेवण बनवता येत नाही, कारण स्त्रियाच सगळं काही बनवत असतात स्वयंपाकाचं, नैवेद्याचं. तर मग त्या महिलेची मासिक पाळी संपल्यावर 5व्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांची तिथी करू शकतात. त्या दिवशी तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवू शकतात आणि पितरांचा सगळा स्वयंपाक करून तुम्ही सुद्धा जेवण करू शकता. आणि हे जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही डायरेक्ट अमावस्येला तुमच्या पितरांची तिथी घातली तरीही चालेल. महालय श्राद्ध दिवाळीपर्यंत केव्हाही करता येते. त्यामुळे सुतक, मासिक धर्म, सोयर किंवा तुम्ही कुठे प्रवासाला गेला असाल त्यामुळे तुमच्या पितरांची तिथी करणं झालं नसेल तर तुम्ही दिवाळीपर्यंत एखाद्या एकादशीला किंवा अमावस्येला तुमच्या घरी पित्र केले तरीही चालेल. पत्नी नसल्यास अथवा तुम्ही प्रवासामध्ये असाल तर शिधा द्यावा अथवा हिरण्य श्राद्ध करावे, म्हणजे नुसती दक्षिणा द्यावी. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की काही जणांच्या घरी म्हणजे छोटंसं कुटुंब असेल आणि त्या व्यक्तीची पत्नीच नसेल, मग घरी तो माणूस स्वयंपाक करू शकणार नसेल, पितरांची तिथी तर आपल्याला करायची आहे, मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही दान म्हणजे दक्षिणा एखाद्या गोरगरीब व्यक्तीला देऊ शकता, नाहीतर एखाद्या संस्थेला दान करू शकता. हेच तुमचं त्या पितरांचं श्राद्ध झालं असं तुम्हाला समजता येईल आणि अशा श्राद्धाला हिरण्य श्राद्ध असे म्हटले जाते. संध्याकाळी संध्याकाळच्या जवळच्या वेळेला अथवा रात्री श्राद्ध करू नये. श्राद्ध शक्यतो तळमजल्यावर स्वतःच्या घरातच करावे अथवा दुसऱ्याच्या घरात आपल्याला करायचे असेल तर त्याच्या परवानगीने करावे. आता तळमजल्यावर हे जे काही सांगितलेलं आहे ते प्रत्येकाला काही शक्य होणार नाही, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये सगळेच काही तळमजल्यावर राहतात असं काही नाही. त्यामुळे मग तुम्ही ज्याही मजल्यावर राहत असाल त्या तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध करू शकतात. आणि तुम्ही जर भाड्याने एखाद्या घरात राहत असाल तर त्या मालकाची तुम्ही परवानगी घ्या की आम्हाला आमच्या घरी पितृश्राद्ध करायचं आहे, तर मग आम्ही तुमच्या घरात राहतो तर आम्ही ते करू शकतो का? आणि शक्यतो अशा गोष्टींना कोणी काही नाही म्हणत नाही. आपल्याला एवढं विशेष असं त्या दिवशी काही करायचं नसतं, फक्त आपल्या पितरांच्या फोटोला, टाकाला नैवेद्य दाखवायचा असतो आणि छतावर वगैरे आपण नैवेद्य ठेवत असतो. तर या गोष्टी तुम्ही करू शकतात. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालू वर्षी आपल्या घरी कोणी वारलेले असेल, म्हणजे त्या व्यक्तीचे अजून वर्षश्राद्ध झालेले नसेल तर आपण दरवर्षी करत असलेल्या पितरांचे श्राद्ध देखील त्या वर्षी करू नये, कारण संपूर्ण वर्ष हे दुखवट्याचं असतं. मग आपल्याला आधीच्या पितरांचं देखील श्राद्ध त्यामुळे करता येत नाही. तसेच मयत पुरुष व्यक्तीच्या श्राद्धा दिवशीच त्याच्या मयत पत्नीचे देखील श्राद्ध होत असते, त्यामुळे दोघांचेही पान त्याच दिवशी दाखवावे. ज्या दिवशी मयत पुरुष व्यक्तीची श्राद्ध तिथी असेल आणि त्याची पत्नीही निधन पावलेली असेल तर तिचंही पान, तिचाही नैवेद्य त्याच दिवशी दाखवावा. वेगवेगळ्या तिथी करण्याची गरज नाही. फक्त ज्या वेळेस एखादी सवाष्ण महिला मरण पावलेली असते तर तिचा पती जोपर्यंत जिवंत आहे तर तोपर्यंत तिची अविधवा नवमी तिथी करतात. म्हणजेच काय, पितृपक्षामध्ये नवमी तिथीला तिचे पित्र घालतात, मग भलेही तिची मृत्यूची तिथी वेगळी असेल तरी. आता आपण आपल्या पितरांच्या तिथीला नेमकं काय काय करायचं जेणेकरून आपले पित्र तृप्त होतील, आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतील, आपल्याला कोणत्याही कार्यात अजिबात अडचण येणार नाही आणि आपली पितृदोषातून सुद्धा सुटका होईल. तर बघा, ज्या दिवशी आपल्या घरी आपल्या पितरांची श्राद्ध तिथी असेल तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. जोपर्यंत आपल्या पितरांना आपण पान वाढत नाही, म्हणजेच काय त्यांचा नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत काहीच खायचे नाही. चहा पाणी तुम्ही घेऊ शकतात. दुपारी 12 ते 1च्या दरम्यान साधारणतः पितरांना नैवेद्य दाखवला जातो, तर तेवढा वेळ तुमचा उपवास होईल. स्नान झाल्यावर पूर्व दिशेला सूर्याला अर्घ्य आणि दक्षिणेकडे तोंड करून पितरांना अर्घ्य द्यावे. म्हणजेच काय, तांब्याभर पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून त्या पाण्याने पितरांना अर्घ्य द्यावे. या विधीला तर्पण असे म्हणतात. नंतर शिवलिंगावर 11 अखंड तांदूळ स्वधा स्वधा असे 11 वेळा म्हणत वाहावे. हे करण्याअगोदर शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्यावे. देव्हाऱ्यामध्ये स्थापन करावे. त्यावर चंदन किंवा भस्माचे लेपन करावे व त्यानंतर आधी सांगितल्याप्रमाणे ते 11 तांदूळ स्वधा असा मंत्र म्हणत वाहावे. म्हणजे एक तांदूळ शिवलिंगावर वाहायचा आणि मंत्र म्हणायचा स्वधा. त्यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ वाहायचा आणि तो वाहताना सुद्धा मंत्र म्हणायचा स्वधा. अशा पद्धतीने 11 वेळा आपल्याला स्वधा स्वधा असा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही त्यांनी मंदिरात जाऊन एवढे काम करून यावे. म्हणजेच काय, तुम्हाला जे 11 तांदूळ स्वधा हा मंत्र म्हणून वाहायचे आहेत तर त्यासाठी तुम्ही शिवाच्या मंदिरात जाऊ शकतात आणि तिथे ते तांदूळ वाहून येऊ शकतात. तुमच्याकडे पितरांचा जोही स्वयंपाक राहत असेल तर तो तर तुम्हाला करायचा आहे, पण एक लहान वाटीभर होईल एवढा अळणी भात देखील या दिवशी जरूर शिजवावा. नैवेद्य दाखवण्याआधी पितरांचे फोटो किंवा तुमच्याकडे पितरांचे टाक बनवलेले असतील तर ते स्वच्छ करून घ्यावे. एकेरी वातीचा दिवा किंवा पंती लावून घ्यावी. पितरांना चंदन किंवा अष्टगंध बुक्का यांचा गंध लावावा. फूल किंवा पुष्पहार अर्पण करावा. त्यानंतर दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान, बरेच जण शक्यतो दुपारी 12लाच हा विधी करतात, पण 12 ते 1च्या दरम्यान तुम्ही हे करू शकतात. आणि तुम्ही जे पितरांचे जेवण बनवलेले आहे तर तो स्वयंपाक जो काही आपण बनवतो तो पत्रावळीवर किंवा ताटामध्ये वाढून पितरांच्या फोटोसमोर ठेवावा. उलट दिशेने ताटाभोवती पाणी फिरवून पितरांना मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर घराच्या छतावर किंवा बाल्कनी, अंगणात कुठेही की जिथे पक्षी येतात किंवा मुके जीव येतात अशा ठिकाणी आपल्याला एक लहान वाटीभर दही भात ठेवून त्याभोवती उलट दिशेने पाणी फिरवून नमस्कार करायचा आहे. देवाच्या नैवेद्याभोवती आपण जसे पाणी फिरवतो ती सुलट दिशा असते, म्हणजेच काय डावीकडून उजवीकडे आपण ते पाणी फिरवत असतो.
पण पितरांच्या पानाभोवती म्हणजेच पितरांच्या नैवेद्याभोवती पाणी फिरवताना ते नेहमी उजवीकडून डावीकडे फिरवावे. आपण जो अळणी भात शिजवून घेतो तो थंड झाल्यावर त्या भातावर 2-3 चमचे दही टाकून हाताने तो दही भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तो एका वाटीमध्ये भरून ती वाटी एखाद्या पत्रावळीवर किंवा लहानशा द्रोणावर, नाहीतर एखादं झाडाचं पान घेऊन, नाहीतर कागदाचा तुकडा घेऊन त्याच्यावर पालथी करावी. म्हणजे गोलाकार अशी दही भाताची मूद पडेल आणि तुम्ही तो दही भात पक्षी प्राणी जिथे येतात अशा ठिकाणी ठेवून देऊ शकतात. बरेच जण आपल्या छतावर ठेवतात, पण ज्यांना पर्याय नसेल तर त्यांच्या बाल्कनीत वगैरे पक्षी येत असतील, नाहीतर जिथे मुंग्या निघत असतील किंवा कावळे कुत्रे येऊन खातील अशा ठिकाणी तुम्ही तो दहीभात ठेवून देऊ शकता. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की ज्या दिवशी आपली पितरांची तिथी असेल, पितरांना नैवेद्य वगैरे दाखवून झालेला असेल तर मग त्याच्यानंतर लगेचच आपल्याला ही सुद्धा गोष्ट करायची आहे. एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये एक गोवरीचा लहानसा तुकडा पेटवून घ्यायचा, त्या गोवरीच्या तुकड्याचा विस्तव तयार करून घ्यायचा. त्या विस्तवावर पितरांसाठी आपण जो स्वयंपाक बनवलेला असतो ते सगळे पदार्थ थोडे थोडे टाकायचे, जेणेकरून विस्तवामुळे त्या सगळ्या पदार्थांचा धूर होईल आणि तो आकाशामध्ये आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल. अशा अर्थाने आपल्याला हा एक धूप किंवा धुनी करायची असते. तुम्हाला जर सगळा स्वयंपाक थोड्या थोड्या प्रमाणामध्ये त्या विस्तवावर टाकणं शक्य नसेल किंवा तुम्हाला असं वाटेल की तो विस्तव त्यामुळे विझू शकतो, तर अशा वेळेस तुम्ही स्वयंपाकातील ते पदार्थ न टाकता त्या विस्तवावर फक्त एक चमचा तूप, अगदी लहानसा गुळाचा खडा आणि चमचाभर पांढरा भात टाकला आणि ते ताट आपल्या घराबाहेर ठेवले तरीही चालेल. ज्यांना घराबाहेर ते ताट ठेवणे शक्य नसेल त्यांनी घरातच पितरांच्या फोटोसमोर किंवा टाकासमोर ते ताट ठेवले किंवा घरातच एखाद्या कोपऱ्यात ठेवले तरीही चालेल. पितरांना नैवेद्य दाखवून झाल्यावर तुम्ही ज्या वेळा जेवायला बसाल तर सर्वप्रथम काय करायचं, ताटाच्या शेजारी जमिनीवर पोळीच्या लहानशा तुकड्यावर तुमच्या जेवणातील सर्व पदार्थ अगदी थोडे थोडे काढून ठेवायचे. ताटाभोवती पाणी फिरवून नमस्कार करायचा आणि जेवण करायचे. तुमचे जेवण झाल्यावर जमिनीवर तुम्ही जो अन्नाचा काही भाग काढून ठेवला होता तो कावळ्याला अथवा कोणत्याही पशुपक्षाला किंवा मुंग्या निघतात तिथे किंवा कुत्र्यांना दिला तरीही चालेल. सायंकाळी अंधार पडायच्या वेळेला दक्षिणेकडे वात येईल अशा पद्धतीने एका पंतीत किंवा एखाद्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्ही एकेरी वात आणि थोडंसं तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही लावू शकता, दाराबाहेर एका कोपऱ्यात लावला तरीही चालेल. पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते, त्यामुळे हे दीपदान तुमच्या पितरांची श्राद्धतिथी ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्ही अवश्य करा.
ज्या दिवशी तुमच्या घरी पितरांची श्राद्धतिथी असेल त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील पाण्याच्या भांड्याजवळ सुद्धा एखादा दिवा लावू शकतात. कारण असं म्हटलं जातं पितृलोकामध्ये अन्न पाण्याची कमतरता असते, त्यामुळे पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपले पितृ आपल्या म्हणजे ते प्रत्येकजण आपापल्या घरी जेवणासाठी म्हणून येत असतात, म्हणूनच आपण त्यांची श्राद्धतिथी करत असतो. तर आपण त्यांच्या श्राद्धतिथीला त्यांच्या नावाने अन्नदान तर करावेच, म्हणजे त्यांना नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर पाणी देखील अर्पण करावे आणि आपलं जे पाण्याचं भांडं असतं तिथेही आपण दिवा लावायचा असतो. दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा दिवा लावायचा असतो. आणि महिलांनी आपल्या पितरांची सेवा कशी करावी या दिवशी, तर ज्या दिवशी तुमच्या घरी ही पितरांची तिथी असते तर तुम्ही काय करायचं, एका भांड्यामध्ये खास करून तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिक्स करायचे, काही फुलं देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात आणि ते पाणी ओंजळीने घ्यायचं आणि ते तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं. फक्त त्या दिवशी जर रविवार असेल तर मग तुम्हाला हा विधी करता येणार नाही, तुम्ही तो स्किप केला तरी चालेल, म्हणजे नाही केला तरी चालेल. पण ज्यांच्या घरी रविवार व्यतिरिक्त किंवा एकादशी व्यतिरिक्त ज्या तिथीला पित्र राहत असतील मग त्या दिवशी त्या महिलांनी अशा पद्धतीने तुळशीला पाणी जरूर अर्पण करावे आणि त्यावेळेस मनातल्या मनात आपल्या पितरांचे स्मरण अवश्य करावे. हवं तर तुम्ही मनातल्या मनात पितृदेवो भव मातृदेवो भव असं म्हणू शकतात. तर मंडळी, हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना या गोष्टीचा लाभ घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.